काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर आमदार नाना पटोले पहिल्यांदाच जिल्हा दौऱ्यावर येत असल्याने त्यांच्या आगमनाची पक्षाच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली आहे. शुक्रवार 11 जून रोजी सकाळी 8:30 वाजता त्यांचे दर्यापूर येथे आगमन होणार असून दरम्यान काही तालुक्यातील कोविड सेंटरला भेट देऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा करणार आहे. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नाना पटोले अमरावती जिल्हा दौऱ्यावर येत असून जिल्हा ग्रामीण काँग्रेसतर्फे त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील कोविडचा आढावा देखील काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले घेणार आहे. 11 जून रोजी सकाळी 8 वाजता त्यांचे दर्यापूर येथे आगमन होणार आहे. तेथील ग्रामीण रुग्णालयाच्या कोविड सेंटरला भेट दिल्यानंतर तेथील तालुका व शहर अध्यक्षांनी कोविड संदर्भात राबविलेल्या कार्यक्रमाचा आढावा घेणार आहे. दिवसभरात ते अचलपूर, चांदूर बाजार, तिवसा, धामणगाव रेल्वे या तालुक्यातील तालुका व शहराध्यक्षांची कार्यक्रमाबाबत चर्चा करणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता त्यांचे अमरावती शहरात आगमन होणार आहे. सायंकाळी 7 वाजता जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्ष यांच्याशी कोविड संदर्भातील कार्यक्रमाचा आढावा घेऊन रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत जिल्ह्यातील प्रमुख काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी विविध विषयावर चर्चा करणार आहे. यामध्ये आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची चर्चा होणार आहे, अशी माहिती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिली आहे.
काँग्रेसचे आमचे नेते आणि अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले हे उद्या 11 तारखेला आणि 12 तारखेला अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि अकोल्याहून ते दर्यापूरपासून दौरा सुरू करतील. दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर, चांदूर बाजार, तिवसा आणि चांदूर रेल्वे आणि चांदूर रेल्वेहून रात्री ते अमरावतीला मुक्काम करतील. दौऱ्याचा उद्देश आहे की नानाभाऊ अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच अमरावती जिल्ह्यात त्यांचं आगमन होऊन राहिलं आणि म्हणून कार्यकर्त्यात एक उत्साह, एक आनंद आणि वेगळ्या एक महाराष्ट्र मध्ये काँग्रेस मजबूत करायची भावना नानाभाऊंनी सर्व कार्यकर्त्याचा जागृत केली आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं स्वागत आणि त्यांचा दौरा कोविडच्या बाबतीत जे महामारी पुऱ्या भारतात, महाराष्ट्रात, अमरावती जिल्ह्यात पसरली आहे त्याचा एक पाहणी दौरा, कोविड सेंटरला भेट, डॉक्टरशी चर्चा, कलेक्टरशी चर्चा आणि जिल्ह्यातले जे काही प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहे, आदिवासीचे, SCचे आणि बाकी जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्याशी सर्वांशी चर्चा करून नंतर कार्यकर्त्याशी चर्चा, पदाधिकाऱ्याशी चर्चा करून ते ह्या व्हिजनसाठी इथे येणार आहेत. म्हणून त्यांच्या दौऱ्याची तयारी काँग्रेस लेवलवर चांगली जोरात आणि ताकदीने सुरू आहे आणि कार्यकर्त्यामध्ये चांगल्या तऱ्हेनं उत्साह.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.